नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रसमध्ये लाखो रुपयाचे रोड बनवले, लाखो रुपयाचे, करोडो रुपयाचे सिमेंट रोड बनवले, करोडो रुपयाचे. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये दलित वस्तीमध्ये दोन हजार तेवीस मध्ये, आत्ता काल परवाची गोष्ट, दोन हजार तेवीस म्हणजे चोवीस चोवीस मध्ये, तेवीस नंतर चोवीस मध्ये निकृष्ट दर्जाचे रोड बनवले मित्र. सिमेंट रोड वैभवनगर, लक्ष्मीनगर, प्रभाग क्रमांक चारचा भाग वैभवनगर लक्ष्मीनगरामध्ये त्या ठेकेदारांनी अहो नकानं रोड उकरतात हो, सिमेंट रोड नखानं. ते आमचे पाठक साहेब म्हणे मारुतीच्या मंदिरापाशी लक्ष्मीनगराच्या वैभवनगराच्या जोडावर काय रजोय ठेकेदारांनी काम केलं म्हणे. नगर परिषदमध्ये पंधरा वीस लोक गेले होते, मॅडम होत्या, नेमकंच मॅडम आल्या होत्या. मॅडमने लगेच दुरुस्ती करायला लावली रोड, दुरुस्त केले, आणखीन आठ दिवसात तेच बोंब. काय आहे, नगर परिषदचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशाचा उत्पात करून टाकलेला आहे ठेकेदारांनी. त्याची माहिती कॉम्रेड पी जी गावंडे यांनी दिग्रसचे नगर परिषदचे सीओ माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली. नमुना अ मध्ये नमुना अ मध्ये माहिती मागितली, तीस दिवस होऊन माहिती दिली नाही. ब करायचं काम पडलं, नमुना ब केला. ब मध्ये ब मध्ये त्याच्या सुनावणी झाली एकतीस डिसेंबरला चोवीस ला, काल परवा. सुनावणीमध्ये नगर परिषदचे सीओ प्रथम अधिक प्रथम अपिलीय अधिकारी तथा मुख्य अधिकारी नगर परिषद कार्यालय दिग्रस याने अतुल पंत सीओ मुख्य अधिकारी अतुल पंत साहेब यांनी सुनावणी घेतली मित्र. सुनावणीचा आदेश दिला साहेबांनी, सहा जानेवारी पर्यंत जानेवारी पर्यंत माहिती द्या. जनमाहिती अधिकाराला खडसावलं, सहा जानेवारी पर्यंत माहिती द्या. का दिली नाही म्हणे माहिती तुम्ही आतापर्यंत? तर जनमाहिती अधिकारी खान साहेब असल्यामुळे, खान साहेबची खान साहेबांची प्रकृती नाजूक असल्यामुळे तो माहिती लांबणे देण्यात आली नाही. तुमचा प्रभार दुसऱ्याकडे नव्हता का म्हणे, तुम्ही चार्ज दिला नाही का दुसऱ्याकडे? त्यांनी द्यायला पाहिजे होती, दिली नाही म्हणे. सहा जानेवारीपर्यंत माहिती द्या म्हणे, तुम्हाला चालते का चालते, असा आदेश दिला मित्र. आता ते माहिती आल्यानंतर त्या ठेकेदाराचं पहा तुम्ही, दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आणि प्रभाग क्रमांक जन चारच्या जनतेला, नागरिकाला न्याय मिळवून देणार आहो मित्र. मी कॉम्रेड पी जी गावंडे न्याय मिळवून देणार आहेत घराणेशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून. कोट्यावधी रुपये दलित वस्तीच्या नावावर घेतले, उचलले, जिथं काम करण्याची आवश्यकता नाही, मान्यता नाही, असे लोक त्यांनी काम केले, बिलं काढलेत काही भागामध्ये.
म्हणून आता लवकरच दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. प्रभाग क्रमांक का चार मधील ठेकेदाराने बोगस काम केलेले सिमेंट रोडचे बोगस काम हा उघड झालेला आहे माहितीच्या अधिकारामध्ये. <clears throat> त्याचे प्रकरण जनतेसमोर लवकरच उघड होणार आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.